नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण पाहतोय मस्त अशी टिफिनसाठी देण्यासाठी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी चमचमीत शेवगा मसाला फ्राय. एवढी सुंदर बनते आणि टेस्टी लागते. तर रेसिपीला आपण स्टार्ट करूया. इथे बघू शकता मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं, बाजूचे जे काट आहेत ते काढायचे आहेत, जसे थोडेफार वे हे झालेले असतात कडक, ते काढून घ्यायचे, कापून घ्यायचे आणि याच्या छोट्या छोट्या आपण जसं नेहमी कट करतो शेवग्या शेंग तशी मी तुम्हाला दाखवते कसं करते ते. इथे पाहू शकता मी शेवग्या शेंगा मस्त असे चिरून त्याच्या साल वगैरे असे साल कसे काढलेत बघू शकता. हे अशा प्रकारे जेवढे निघतील ते काढून घेतले आहेत. मस्त अशी जास्त भरलेली शेंग असते कवळी कवळी, एवढी सुंदर लागते, टेस्टी लागते. तर अशीच शेंग घ्यायची आहे. इथे बघू शकता मी कुकरच्या भांड्यात शिजवणार आहे, जसे भात आपण शिजवतो सेम त्या पद्धतीने. इथे मी बघू शकता खाली भात लावलाय आणि वरच्या भांड्यामध्ये इथे शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगामध्ये पाणी बघू शकता बरोबर लेवलला घातलेलं आहे, जास्तही नाही घातलेलं. फक्त तीन शिट्ट्यामध्ये ह्या शिजल्या जातात. जर तुम्ही असं शिजवायला ठेवाल तर त्या काय होणार, जास्त वेळ घेतात शिजायला, तर त्या जास्त वेळ लागू नये यासाठी काय करायचं, कुकरमध्ये त्यांना तीन शिट्ट्या देऊन एक आपण पटकन शिजवून घेऊ शकतो. इथे आपली शेवग्याची शेंग शिजलेली आहे आणि इथे मी पॅनही गरम करायला ठेवून दिला आहे. पॅन गरम झालाय तर आपण इथे तेल घालून घेऊयात. तर इथे मी दोन चमच तेल घालते. इथे मी दोन चमच तेल घातले, बघू शकता एवढंसं आहे आपल्या घरच्या चमचने डेलीच्या. इथे मी दोन कांदे मोठे चिरून घेतले, ते घालून घ्यायचेत आपल्याला, हलवून घेऊयात. सोबत इथे बघू शकता दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही कांद्यासोबत घालायचेत आणि असं मस्त असं ह्याला शिजवून घ्यायचे कांदा आणि लसणाच्या पाकळ्या. पूर्ण असं बारीक पेस्ट केलेली नाहीये, बघू शकता थोड्याशा अशा जाडसर ठेवलेत. इथे मी तीन टमाटर आहेत एकदम मस्त लालबुंद असे, त्यांना स्वच्छ धुवून त्यातल्या बिया काढून घेतल्यात, तेही आपल्याला कांद्यासोबत याच्यामध्ये घालून घ्यायचे. हे बघू अशा प्रकारे मसाला आपला कांदा आणि टमाटर लसूणचा. इथे मी थोडीशी कढीपत्त्याची पाने घालते. इथे मी घालते अर्धा चमच हळद, गरम मसाला एक चमच, आपला नेहमीचा जो घरगुती मसाला असतो घाटी मसाला किंवा तुमचा जो कोणताही असेल तो मी इथे घालते. टेस्टनुसार कमी तिखट जास्त करू शकता तुम्ही. इथे मी एक चम्मच घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ मी एक चम्मच घातलेला आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मिठाचं प्रमाण हे घालू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे. जास्त मसाला नाही, वाटण करायची गरज नाही, अगदी पटकन अगदी डब्याला द्यायला एवढी मस्त बनते ही शेवग्याची शेंगेची भाजी, कोणी बोलणार नाही. अगदी तुमचा डबा खाली होऊनच येणार. अगदी कधीही पटकन बनवायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवून पहा. रेसिपी जबरदस्त लागते आणि टेस्टीही लागते.
हे बघू शकता मस्त घाटी मसाला तुम्ही माझा बनवलात तर ना तुमची प्रत्येक रेसिपी एवढी टेस्टी होणार ना. गरम मसाल्याची एक रेसिपी आहे टेस्टी, घाटी मसाला पाच किलोचा दोन किलोच्या प्रमाणात मी दिलेला आहे, तोही तुम्ही बनवून ठेवू शकता. आणि कोणतीही रेसिपी व्हेज नॉनव्हेज अगदी कोणतीही असू द्या, अगदी झटपट बनते आणि टेस्टी बनते. बघू शकता कांदा टमाटर फक्त आपण त्यांना चिरून घातलेला आहे, किती जबरदस्त मसाला बनला आहे. अशीही तुम्ही ही चटणी बनवून खाऊ शकता, खूप सुंदर लागते. भाकरी चपाती रोटी काहीही असेल तुमचा डब्बा फिनिशच होणार राहणार नाही, एवढी सुंदर बनली जाते. बघू शकता मस्त काय सुगंध सुटला आहे, जबरदस्त टेक्स्चर आणि त्याचा आहा खूपच सुंदर मसाला बघू शकता मस्त असा शिजलेला आहे, त्याला तेल सुटलं एकदम जास्त आणि मसाला आपला पूर्ण भरलेला होता. हे बघू शकता एवढा झालाय शिजून असा एकदम छोटासा झाला, म्हणजे कमी झाला, बघू शकता. तर हा एकामेका म्हणजे व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे मसाला. तर आता काय करायचं, शिजलेली आपली शेवग्याची शेंग, मी बोलले ना कुकरला शिट्टी दिली ती अगदी पटकन शिजली जाते शेंगा, हे बघू शकता अशा प्रकारे शिजते. त्यामुळे काय होतं टायमिंग आपलं वाचलं जातं शेवग्याची शेंग अशी शिजवण्याचं. तर आपण हे पटकन असं बनवू शकतो रेसिपी. आणि हे आता एक आपल्याला मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये मस्तच काही लागेल, आहा सुंदर. हे बघू शकता काय झाली शेवग्याची शेंग, आहा मस्त अशी टिफिनला द्यायला, अशी पूर्ण सुकी नाही किंवा पास जास्त पातळ नाहीये, अगदी टिफिनसाठी परफेक्ट आहे. हे बघू शकता काय मस्तच झाली, बघू शकता काय मस्तच झाली, एकदम टेस्टी स्पायसी आणि चटपटीत अशी आहे. तर आता याच्यावरती आपण मस्त अशी गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालूयात. इथे आपण कोथिंबीर घालून घेतोय मस्त अशी, आणि एक वेळ मिक्स करून घेऊयात. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. रेसि अशाच छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला व्हिजिट करा, तिथे तुम्हाला खूप साऱ्या रेसिपी कमी वेळामध्ये आणि मस्त अशा बनलेल्या टिफिनसाठी असोत किंवा आपल्याला डेली यूजमध्ये बनवल्या नाश्त्याच्या रेसिपी आहेत, खूप सुंदर अशा बनल्या गेल्यात. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, प्रत्येक रेसिपी तुम्हाला आवडेल याची गॅरंटी आहे. तर कशी वाटली रेसिपी एकदा पुन्हा एकदा बोलते, आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.